हिवाळ्यात हे 10 पदार्थ म्हणजे अमृतच होय. आत्तापासून खाणे सुरू कराल. नंबर 1, बाजरी. हिवाळ्यात आवर्जून खायलाच पाहिजे अशा टॉप 10 पदार्थांच्या यादीतलं सगळ्यात पहिलं नाव म्हणजे बाजरी. बाजरीमध्ये व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे स्नायूंच्या मजबूतीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी बाजरी खावी असं अनेक आहारतज्ज्ञ सांगतात. भाकरी, खिचडी, थालीपीठ या प्रकारात तुम्ही बाजरी खाऊ शकता. नंबर 2, डिंक. थंडीचे दिवस सुरू झाले की घरोघरी डिंकाचे पारंपरिक लाडू केले जातातच. हे लाडू हाडांसाठी चांगले असतातच, त्यामुळे थंडीत होणारा सांधेदुखी, हाडांचं दुखणं असा त्रास कमी होतो. पचनासाठी डिंक उत्तम मानला जातो. लाडू, डिंकाचे पाणी तुपात रोस्ट करून तुम्ही या दिवसामध्ये डिंक खाऊ शकता. नंबर 3, कुळीथ. पराठा, वरण किंवा सूप करून कुळीथ खाता येतं. कुळीथ खाल्ल्यामुळं किडनी स्टोनचा धोका कमी होतो. प्रोटीनचा तो उत्तम स्रोत मानला जातो. फायबर्स आणि मायक्रोन्यूट्रियंट्स कुळीथातून खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळतात. खास करून हिवाळ्यामध्ये आपण कुळीथ आहारामध्ये समाविष्ट केलंच पाहिजे. नंबर 4, हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, पुदिना, सरसो, लसणाची पात अशा हिरव्या भाज्या खाणं या दिवसात फायदेशीर ठरतं. या भाज्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स, फायबर्स असतात. या भाज्या तुम्ही शिजवून, कोशिंबिरी करून किंवा रायतं किंवा वरण करूनही खाऊ शकता. नंबर 5, कंद. बीट, गाजर, मुळा या प्रकारचे सॅलड हिवाळ्यात खावे. हे पदार्थ अतिशय पोषक असून वेट लॉससाठी उपयुक्त ठरतात. तसेच पचनासाठीही खूप जास्त फायदेशीर असतात. टिक्की, भाजी, पराठा, कच्चे किंवा कोशिंबीर करून ते तुम्ही खाऊ शकता. नंबर 6, हंगामी फळे. पेरू, सीताफळ या हंगामी फळासोबतच सफरचंदही खावं. ताजी फळं खाण्यावर भर द्या. ज्यूस किंवा शेक करण्यापेक्षा फळं तशीच दाताने चावून खा. फळांमध्ये खूप जास्त प्रमाणात मायक्रोन्युट्रियंट्स, फायबर्स असतात. ते त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी सुद्धा अधिक फायदेशीर ठरत असतात. नंबर 7, तीळ. संक्रांतीला आपण तीळ खातोच, पण संक्रांतीपुरताच तिळाचा वापर मर्यादित ठेवू नका. थंडीच्या दिवसात तीळ आवर्जून खा, कारण तिळामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे फॅटी ॲसिड्स, व्हिटॅमिन ई असते. ते हाडे, केस आणि त्वचा यांच्यासाठी उत्तम ठरते. चिक्की, लाडू, चटणी अशा पद्धतीनं तुम्ही तीळ खाऊ शकता. नंबर 8, शेंगदाणे. जगभरातील जे काही सगळ्यात हेल्दी फूड्स आहेत त्याच्यापैकी एक म्हणजे शेंगदाणे. व्हिटॅमिन बी, ॲमिनो ॲसिड शेंगदाण्यात असते. ते हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. उकडून, भाजून, चटणी करून, लाडू करून किंवा भाज्या, कोशिंबिरी यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून ते तुम्ही खाऊ शकता. नंबर 9, तूप. तुपामध्ये खूप जास्त प्रमाणात शरीरासाठी आवश्यक असणारे फॅटी ॲसिड्स असते. व्हिटॅमिन डी, ए आणि ई देखील या तुपातून मिळते. वरण भात यावर टाकून, पोळी भाकरी लावून किंवा खाद्यपदार्थात तुपात करणे अशा प्रकारे तुम्ही तूप खाऊ शकता. नंबर 10, लोणी.
बाजरीची भाकरी आणि लोणी हा तर हिवाळ्याचा पेटंट पदार्थ. याशिवाय वेगवेगळे थालीपीठ, पराठे यासोबत तुम्ही लोणी खाऊ शकता. दोन हाडांमध्ये जे लुब्रिकंट्स असतात त्यांचे संतुलन राखण्यासाठी लोणी खाणे फायदेशीर ठरते. मंडळी, हे 10 पदार्थ होते जे हिवाळ्यात खाणं म्हणजे खरं तर अमृतप्राशन करणंच होय. इतकं महत्त्व या पदार्थांना हिवाळ्यात आहे. आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणारे हे 10 पदार्थ या हिवाळ्यात जरूर खा. धन्यवाद.